खलसे कुटुंबाने आपल्या चिमुरडीचा वाढदिवस वसतिगृह व वृद्धाश्रमात केला साजरा. चार पैसे जमा झाले की वेगवेगळ्या वाटेने ते कसे खर्च करायचे याबाबत हरुन्नरी नागरिक वेगवेगळे मार्ग शोधतात. मग कारण कोणतेही असो, वाढदिवस साजरा करणे ही तर आजकालची फॅशनच झाली आहे. मग यासाठी कितीही खर्च झाला तरी चालतो, पण अनावश्यक खर्चाला फाटा देऊन देवळाली प्रवरा येथील ब्रदर विशाल प्रभाकर खलसे यांनी आपल्या रेचल या चिमुकलीचा दुसरा वाढदिवस राजनूर वसतिगृह व कृपा वृद्धाश्रम येथे साजरा केला आहे. वाढदिवसाला होणारा खर्च वसतिगृहाला व वृद्धाश्रमाला देऊन लहान मुलांना व वृद्धांना अन्नदान दिले आहे. वृद्धाश्रमास अन्नदान देणाऱ्या खलसे कुटुंबियाचे सर्वत्र कौतुक होत आहे. दुसरीकडे डीजेच्या तालावर मोठमोठ्या हॉटेलमध्ये पार्टीचे नियोजन करून वाढदिवस साजरे करताना आपल्याला पाहायला मिळतात. यावर लाखो रुपयाची उधळपट्टीही होते. याला बगल देत ब्रदर विशाल खलसे यांनी आपल्या चिमुकलीचा वाढदिवस अनाथ असलेल्या या मुलं व वृद्धाश्रमात साजरा करण्याचे ठरविले. संपूर्ण दिवस या वृद्धाश्रमात व लहान मुलात घालून त्यांच्या दुःखावर फुंकर घालून आनंदी वातावरण निर्माण केले आहे. यावेळी ख्रिस्त धर्मगुरू समुवेल साळवे यांनी देवाच्या वचनातून सांगितले आहे की बाहेर खर्च करण्यापेक्षा अशा मुलांमध्ये वाढदिवस साजरा करा, ह्या निराधारांना आनंद मिळेल, यामुळे देव तुम्हाला आशीर्वादित करेल. यावेळी किशोर वाघ, मोजेस सरोदे, अनिल शिरसाट, विजय सरोदे, योगेश सरोदे, प्रभाकर खलसे, यश सरोदे, अशोक शिरसाट आदी उपस्थित होते. यावेळी विशाल खलसे व त्यांच्या परिवाराने सगळ्यांचे आभार मानले आहे.
मोठाल्यांमध्ये वाद झालेले असायचे आणि त्यांच्यामध्ये तुंबळ भांडण झालेलं असायचं आणि आम्ही खेळून आपल्या घराकडे निघायचो आणि त्याची वडील बघायचे, त्याची आई बघायचे, माझी आई बघायचे, माझे वडील बघायचे. आम्ही एकमेकाच्या गळ्यात हात घालून घराकडे निघालेलं असायचं आणि मग दोघांचे आई वडील मोठाले डोळे करून पाहायचे, हे अरे दुपारीच भांडण झाले ना. आणि मग यांच्या लक्षात यायचं, अरे दुपारी भांडण झालं का, आणि जाऊ दे. आणि मग वेगळे वेगळे होऊन घरी जायचे. सकाळ होण्याची वाट बघायची. सवंगडी मित्र असे असतात, लहान लेकरं असे असतात. म्हणून मला तुम्हाला सांगायचं धार्मिक लोकांनो की तुम्हाला ज्या त्या वेळेला जेव्हाच्या तेव्हाच दुखावलेली मन, सुडबुद्धीनं वागलेलं, एकमेकाचं नुकसान केलेलं हे विसरून जावं लागेल आणि परत एक बार ख्रिस्ताच्या प्रीतीमध्ये एक व्हावं लागेल. तेव्हाच तुम्हाला स्वर्गात जाण्याचा प्रसंग आहे. अन्यथा you are not going in heaven. This is the only dream for you. हे फक्त तुमच्यासाठी स्वप्न असू शकतं, हा फक्त भास असू शकतो, हा तुमच्यासाठी फक्त आभास असू शकतो, हे केवळ तुमच्यासाठी एक एक कल्पना असू शकते. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, या बालकांसारखे व्हा.
त्यांच्यावर कोणाची छत्रछाया असो किंवा नसो, पण ते एकत्रित आहेत. तुमच्यावर तरी तुमच्या आई वडिलांची छत्रछाया आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा आधार आहे. तुम्ही त्यामुळे अहंकारी बनलात, तुम्ही गर्विष्ठ बनलात. तुमच्याकडे आहे त्या साधनांचा तुम्ही उपयोग करता करता तुम्ही गर्वाने फुगलेला आहात. परंतु या लेकरांकडे पहा, या लेकरांकडे काहीही नाही, पण ते सकाळी उठतात आणि मस्त खेळतात, मस्त आनंद करतात. त्यांना माहिती आहे की दुपारचं जेवण येणार आहे, त्यांना माहिती आहे संध्याकाळचं जेवण येणार, त्यांना माहिती आहे आपण व्यवस्थित झोपणार आहे. काही पण हो, पण त्यांना माहिती आहे की ते भेटणार आहे. तो आमचा जीव ताजा तवाना करतो, तो आम्हाला संत पाण्यावर नेतो, तो आमच्या शत्रूच्या समोर आम्हाला थाट वाढवतो. हे लेकर पहा की त्यांना कसली चिंता नाही, त्यांना माहिती आहे आमच्या ब्रेकफास्टच्या वेळेला नाश्ता.